जीवनात आनंदी राहणं खरंच सोपं आहे का? तर हो, अगदीच सोपं आहे. त्यामध्ये महत्त्वाचे जे तीन मार्ग आहेत ते कोणते आहेत? भूतकाळाचा शोक अजिबात करायचा नाही, भविष्याची चिंता करायची नाही, वर्तमान कसं जगायचं फक्त त्याचा विचार करायचा. प्रत्येकाला आयुष्यात आनंदी राहायचं असतं. आपण ज्या प्रकारे जगत आहोत, खूप कष्ट करत आहोत, खाणं पिणं, खरेदी करणं, चित्रपट पाहणं, प्रवास करणं, प्रत्येक गोष्टीचा एकच उद्देश असतो, तो म्हणजे आनंद. पण हे सगळं क्षणिक सुख आहे, जे क्षणार्धात नाहीसं होतं. जसं की एखादा चित्रपट पाहिला, आनंद लुटला, आनंदाने घरी आलो, मग कोणाकडून वाईट संदेश आला आणि परत आम्ही दुःखी झालो. पगार मिळताच आनंद झाला, मग भरपूर शॉपिंग केली आणि बजेट बिघडलं, साहजिकच पुन्हा उदास झालो. पण या छोट्या छोट्या सुखदुःखाचा आपल्यावर जर परिणाम होत नसेल तर आपले मन सामान्यतः शांत आणि आनंदी राहायला पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये खरंच सहजतेचा सराव केला पाहिजे. सोप्या भाषेत समजले तर वर्तमानात जगण्यासारखं आहे. माइंडफुलनेस ही एक प्रकारची जागरूकता असते, जेव्हा आपण फक्त आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो. कोणत्याही निष्कर्षावर पोहोचण्याची, काहीतरी साध्य करण्याची, काहीतरी घडवून आणण्याची त्यांना चिंता नसते. आपल्याला माहीत आहे की वर्तमान नीट का ओळखू शकत नाही, कारण आपण नेहमी आपल्या विचारांमध्ये, जुन्या आठवणींमध्ये किंवा भविष्याच्या काळजीमध्ये गुंतलेलो असतो. जसं की आपण आपले भूतकाळातील जीवन आठवत राहतो किंवा मागील नातेसंबंधाबद्दल काही पश्चाताप करत बसतो. इतकंच की वर्तमानात ज्या गोष्टी निश्चित केल्या जाऊ शकतात त्याकडे सुद्धा आपण लक्ष देत नाही. आपला एक पाय भूतकाळात तर दुसरा पाय हा भविष्यात असतो, त्यामुळे वर्तमानाकडे दुर्लक्ष होत असतं. जरा कल्पना करा, सकाळी उठल्यावर बाल्कनीत उभं राहून पक्ष्यांचा किलबिलाट ऐकताना आणि तुमच्या चेहऱ्यावर थंडगार वाऱ्याची झुळूक आल्यावर तो चहाचा पहिला कप आपल्या वर्तमानात जगणं आहे. ही भावना समजणंच माइंडफुलनेस आहे. स्वतःमध्ये करुणा निर्माण करणं आहे. करुणेसारखी सकारात्मक भावना केवळ तुम्हाला आनंद देत नाही तर समोरच्या व्यक्तीलाही आनंदित करते. करुणा म्हणजेच इतरांचे दुःख समजून घेणे आणि ते दूर करण्याचा प्रयत्न करणे. ही सहानुभूती समजूतदारपणा आणि दयाळूपणाची भावना आहे. पण भावना नेहमीच सोपी नसते. जेव्हा आपण स्वतःच्या संघर्षाशी संघर्ष करत असतो तेव्हा कधीकधी इतरांबद्दल सहानुभूती बाळगणे कठीण होऊ शकतं. जेव्हा शाश्वत आनंद हवा असेल तर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये सहानुभूतीचा सराव करायचा प्रयत्न करायला पाहिजे. इतरांशी दयाळू व्हायला पाहिजे. जसं आहे तसं स्वीकारायला सुद्धा पाहिजे. जीवन हे चढ उतारांनी भरलेलं असतं. आपण सगळेच रोज कुठे ना कुठे संघर्ष करत असतो. जे प्रत्येक क्षणी आनंदाच्या शोधात असतात आणि ते त्यांच्या आजूबाजूलाच त्याचा शोध घेत असतात. आपल्याला असं वाटतं की आनंद बाह्य गोष्टीत आहे. नवीन कार घ्या, नवीन घर घ्या, नवीन सामान घ्या, पण जे काही आहे ते पुरेसं नाही. त्यात काही नवीन जोडले तर आनंद मिळतो. असं वाटतं की जे घडलं असतं, माझी इच्छा असते असं घडलं असतं.
बुद्ध म्हणतात की सुख मिळत नाही, आनंद आहे. ती आपल्यात कायमची भावना असते. जर तुम्हाला स्वतःमध्ये सापडलं, जसं आहे तसं स्वीकारा, तर तुम्हाला आनंदी राहण्यासाठी नवीन कशाचीच गरज पडणार नाही. पार्टीसाठी नवीन ड्रेसची गरज नाही, जुने पुरेसे आहेत. तुमचा एकटेपणा सेलिब्रेट करा. आजच्या सोशल मीडियाच्या लाईफमध्ये तुमचा एकटेपणा स्वीकारणं आणि साजरा करणं ही कल्पनासुद्धा परस्पर विरोधी वाटू लागते. हे फोमोचं युग आहे. थोडा वेळ फोन बंद केला तर काय, मागं राहण्याची भीती सतावू लागते. तुमच्या एकांतात आनंदी राहणं हे खरं बुद्धिमान असण्याचं पहिलं लक्षण आहे. एकटेपणा हा एकटेपणा नाही, तर आत्मपरीक्षण आणि आत्मनिरीक्षण आहे. दैनंदिन जीवनातील कुतूहलापासून दूर शांततेचा क्षण आहे. स्वतःला खोलवर जाणून घेण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. क्षणिक आणि कायमचा आनंद यात खरंच फरक आहे का? तर हो, क्षणिक आणि कायमचा आनंद यात खूप फरक आहे. क्षणिक आनंद हा साबणाच्या बुडबुड्यासारखा असतो, दर तर चिरस्थायी आनंद खोल असतो. ते केवळ काळ, परिस्थिती, व्यक्ती आणि वस्तूवर अवलंबून नाही. चिरस्थायी आनंद म्हणजे स्वतःमध्ये शांती शोधण्यासारखं आहे, जी आपण अनेकदा स्वतःच्या बाहेर शोधत असतो. शाश्वत आनंद म्हणजे यश, पैसा, महागडा फोन, कार किंवा घर नाही. अशा प्रकारे एकटेपणात जर तुमचा आनंद जपला पाहिजे. तुम्ही एकटे असाल तर तो काळ तुमच्यासाठी खास असतो. स्वतःशीच डेट करायचं, स्वतःला एक छान जेवण करून खायचं, आपले घर स्वच्छ करायचं, एखादा चांगला चित्रपट पाहायचा किंवा एखादं पुस्तक वाचायचं. काहीतरी चांगलं खाल्ल्यानंतर तुमची आवडती गाणी ऐकताना चांगली झोप येते. असं केल्याने तुम्हाला ताजेतवाने आणि सकारात्मक वाटू शकतं. तुमच्या जीवनशैलीत ध्यानाचा समावेश नक्की करा. यामुळे केवळ माइंडफुलनेस वाढणार नाही, तर तुम्ही नकारात्मक गोष्टींना जाऊ द्यायला देखील शिकाल. निसर्गासोबत थोडा वेळ घालवा, बागकाम करा, उद्यानात जा, थोडा वेळ बसा. लक्षात ठेवा, आनंदी जीवन कोणत्याही विशिष्ट क्षणावर किंवा व्यक्तीवर अवलंबून नसते. प्रत्येक क्षण हा साजरा केला पाहिजे. प्रत्येक वेळी आनंदाने जगता आलं पाहिजे. भूतकाळाचा विचार न करता वर्तमान काळामध्येच आनंदी जगायला शिकलं पाहिजे. शेवटी काय, स्वतःचा आनंद हा स्वतःच शोधला पाहिजे, जो आनंद स्वतःच अनुभवला सुद्धा पाहिजे. श्री swamisamarth.